नमस्कार मित्रांनो, भाग सहावा. मागील घटना. वर्तमानपत्रातील सनमच्या लहानपणीच्या फोटोवरून सागर सनम नावाच्या तरुणीवर प्रेम करत होता, जिने तिच्या लहानपणी नृत्य स्पर्धेत पारितोषिक मिळवलं होतं आणि तिच्या फोटोसह तिची बातमी पेपरला आली होती आणि तो फोटो सागरने कट करून जपून ठेवला होता. ती सनम आता त्याला त्याच्याच कॉलेजमध्ये भेटली होती. त्यानंतर राणी आणि सागरने सनमची सगळी हिस्ट्री काढली होती. ती एका मंदिरातील पुजाराची मुलगी होती आणि तिला डान्समध्ये आवड असल्याने सिनेसृष्टीत काम करण्याचं तिचं ध्येय होतं. पण तिच्या आईवडिलांना तिचं ध्येय पसंत नव्हतं. तिच्या नृत्य शिक्षकाने तिच्या आईबाबांना समजवल्यानंतर त्यांनी तिला हळूहळू सपोर्ट द्यायला सुरू केलं होतं. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला इथे सजेस्ट होतील. कॉलेजमध्ये सनम कधी मित्र किंवा मैत्रिणीमध्ये जास्त दिसायची नाही. जेवढा वेळ मिळेल तेवढा ती फक्त अभ्यासच करायची. नृत्य आणि अभ्यासानंतर तिचा आणखीन एक छंद म्हणजे वाचन. तिला वाचनही खूप आवडायचं. सिनेसृष्टीतल्या मोठमोठ्या दिग्गज कलाकारांचं चरित्र वाचायला तिला खूप आवडायचं आणि त्यातून ती काहीतरी प्रेरणाही घ्यायची. कॉलेजमध्ये सुद्धा ऑफ क्लासमध्ये ती कॉलेजच्या मागील बाजूस असलेल्या एका मोठ्या झाडाखाली वाचत बसलेली असायची. आता सागरला तिला भेटायचं होतं. त्याला आपल्या मनातील गोष्टी तिला सांगायच्या होत्या. बारा तेरा वर्ष दबून राहिलेला आवाज त्याला बाहेर काढायचा होता. सागरला तिला प्रपोज करायचं होतं. आज त्याने मनाचा पक्का निश्चयच केला होता आणि तो तिला कॉलेजमध्ये सगळीकडे शोधत होता. शोधता शोधता त्याला सनम कॉलेजच्या मागील झाडाखालीच भेटली, तेही ती वाचत बसलेली. सागरने दुरूनच तिला पाहिलं आणि तो तिच्याकडे क्षणभर पाहतच काहीतरी विचारात उभारला. आता त्याला तिला डिस्टर्ब करायचा होता, पण तिला डिस्टर्ब करताना सुद्धा त्याला आपली इमेज सांभाळायची होती. त्याला आपल्या चारित्र्यावर डाग लागू द्यायचा नव्हता. सनम आणि त्याची अगदी जवळून ही पहिलीच भेट होती. सागर थोडासा चलबिचल होताच, पण तरीही तो धाडस करून सनमच्या जवळ गेलाच. सागरने पहिल्यांदा तिची माफी मागितली, कारण तो तिला डिस्टर्ब करणार होता. त्यानंतर त्याने तिच्याशी हळूहळू ओळख केली. त्याच्या बोलण्यात त्याने एवढी जादू केली की सनम हळूहळू त्याच्या गप्पात रंगत गेली. तिने त्याला आपल्या जवळ बसायला सांगितलं. क्षणभर का होईना काहीतरी त्याला आपलंसं वाटलं. सनम ही क्षणभर सगळं काही विसरून त्याच्या विनोदावर हसत राहिली. सागरनेही बोलण्यातला तीर चांगलाच मारला होता. खूप वेळपर्यंत त्यांच्या गप्पा गोष्टी चालल्या. तिलाही बऱ्याच वर्षानंतर कोणीतरी हसवणारं मिळालं होतं. अर्थात ती बऱ्याच वर्ष हसलीच नव्हती. घरकाम, कॉलेज, अभ्यास याच्या व्यतिरिक्त तिने काहीच अनुभवलं नव्हतं. आज तिला काही वेगळाच अनुभव आला होता सागरमुळे आणि ती आज मनसोक्त हसली होती. सागरसारखा मित्र तिला आज अचानक भेटला होता. का कोणास ठाऊक, पण कोणताही विचार न करता तिने त्याला आपलंसं केलं होतं.
आज तिला खूप छान वाटत होतं. हळूहळू ती आपल्या जाळ्यात येते हे लक्षात येताच सागरने आपल्या पॅन्टच्या खिशातील वॉलेट काढलं. त्यातून तो तिचा बालपणीचा जपून ठेवलेला फोटो काढला. सागरने तो फोटो हळूच तिच्या हातावर ठेवला. सनम काही वेळ त्या फोटोकडे पाहतच राहिली. ती आपलाच लहानपणीचा फोटो पाहून आश्चर्यचकित झाली होती. आता सनम थोडी शॉकमध्ये होती. तिच्या मनातला गोंधळ मिटवण्यासाठी तिनेच त्याला विचारलं, हा फोटो तुझ्याकडे कसा? आणि हा तर माझ्या लहानपणीचा फोटो आहे, खूप वर्षापूर्वीचा फोटो आहे हा. मग सागरने तिला सांगितलं, हो, तेव्हापासून आजपर्यंत जपून ठेवला मी तो. मग ती म्हणाली, या फोटोचा आणि तुझा काय संबंध? तेव्हा सागर म्हणाला, आहे, संबंध आहे, खूप जवळचं नातं आहे माझं या फोटोशी. हे ऐकून पुन्हा सनमला आश्चर्य वाटलं. तिला काहीच समजेना. ती गप्पच ऐकत राहिली. तो पुढे म्हणाला, हा फोटो ज्या दिवशी माझ्या हाती लागला तेव्हापासून आजपर्यंत फक्त तुझा आदर्श आहे माझ्या डोळ्यासमोर, आणि तेही माझ्या बाबांच्या सांगण्यावरून. त्यावेळी मी लहान होतो हे तुझ्या लक्षात आलं असेलच. तुझी जिद्द, तुझी चिकाटी नजरेसमोर ठेवून जीवन शिकतोय मी. तेव्हापासून याच सनमला जीवनसाथी बनवण्याचं स्वप्न मनात ठेवलंय मी. खूप काही शिकवलं मला ह्या फोटोनं, आणि आज ह्या फोटोतली सनम सामंत माझ्या समोर आहे. सनम, मी तुला जीवनभर साथ देईन. देशील मला साथ? तुझ्या कुठल्याही प्रॉब्लेमला सामोर जाईन मी. तुला कुठलाच अडथळा येऊ देणार नाही. सदैव पाठीशी उभा असेन मी तुझ्या. तुझी जिद्द माझी जिद्द. सनम सागरच्या डोळ्यात पाहत होती. तिचे डोळे पाणावले होते. ती काहीतरी विचारातच होती. त्या विचारातून ती बाहेर आली आणि तिने आपले डोळे पुसले. चेहऱ्यावर छोटंसं अल्पहास्य घेत ती सागरला म्हणाली, अरे ही तर आपली पहिलीच जवळून भेट आहे. एवढ्या जवळ येण्याचं हेच तर कारण नाही ना? ना आपण कधी डेट केली, ना आपण कधी एकमेकाच्या संपर्कात आलोय. मग सागर लगेच म्हणाला, त्याची काहीच गरज नाही. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो सनम. मला फक्त तुझी साथ हवे, तीही आयुष्यभरासाठी. आता सागर उतावळा झाला आहे हे लक्षात घेऊन सनम सिरियस होऊन म्हणाली, ठीक आहे, माझं लहानपणापासून काय स्वप्न आहे हे आता तुला सांगायची काहीच गरज नाही. एखाद्या मुलीनं अशा प्रपोजला अचानक असं एकाएकी हो म्हणणं चुकीचं आहे कदाचित, पण वेळ न दवडता मला तुला हो म्हणावं असं वाटतं. तिच्या तोंडून हे ऐकताच सागरला थोडं बरं वाटलं. तेवढ्यात ती पुन्हा म्हणाली, पण सॉरी, मला थोडा विचार करायला वेळ हवा. आता पुढे सनम काय विचार करेल? ती सागरच्या प्रपोजला होकार देईल का, की आपल्या मागील बॅकग्राऊंडचा विचार करून ह्या सगळ्यांपासून दूर राहील? सागरने आजपर्यंत जपून ठेवलेला तिचा फोटोबद्दल तिच्या मनात काय फिलिंग्ज असतील? काहीही झालं तरी सागर तिला मिळवेल का? बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.